नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आलेलो आहे मी अ, सीवूडमध्ये नेक्सस मॉलमध्ये आणि तिकडे आज अ, एका चित्रपटाचं प्रमोशन होणार आहे, जे मराठी चित्रपट आहे अ, बाबू मूवी. हा बाबू मूवीचा जो मेन कलाकार जो आहे, जो ॲक्टर आहे अ, अंकित मोहन, तो आज आपल्याला इथे आलेला आहे आणि आपल्याला आज बघायला मिळणार आहे की अंकित मोहनला आपण लाईव्ह बघणार आहोत. तर चला मंडळी, आपल्याला दाखवतो. आणि खूप गर्दी झालेली आहे इकडे आणि खूप पब्लिक बघण्यासाठी आलेलं आहे अंकित मोहनला, कारण त्याचं मराठी चित्रपटाचं प्रमोशन आहे आणि त्या प्रमोशनासाठी तो सीवूड मॉलमध्ये आलेला आहे, नेक्सस मॉलमध्ये. चला आपण जाऊया इकडे आणि पाहूया आपण लाईव्हमध्ये अंकित मोहनला.
गुंडा, एक दिल्ली का लौंडा, you know Marathi film industry, ये बड़ा ही you know north और अपना वेस्ट का ये मिलन, can you please explain us about that and ये कैसे हुआ? और सर मराठी तो मराठी, आगरी लैंग्वेज, मतलब it's not easy at all. So would you like to what would you like to say something about this?
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय
हर हर
महा.
Thank you so much इतनी स्वीट बातें बोलने के लिए, क्योंकि अब तो मुझे ऐसा लगता नहीं कि मैं शायद कहीं और से हूँ, मुझे ऐसा लगता है मैं शायद महाराष्ट्र से हूँ। You know, मेरी कर्मभूमि ही मुझे लगता है अब लाइफ लॉन्ग मेरे साथ रहने वाली है। एंड यस, जहाँ तक बाबू की बात है, आगरी लैंग्वेज, मतलब जो आपने दिल्ली का लौंडा बोला था, तो मुझे फील आ गया कि बाबू को भी ना मैंने दिल्ली का लौंडा ही दिखाया, क्योंकि आगरी जो जो उनका जो प्यार है ना, जो मतलब उनकी भाषा है, जो उनका प्यार है, जो अपनापन है, larger than life, I guess वो कहीं ना कहीं दिल्ली छह में है।
हाँ हाँ, दिल्ली सिक्स में है। ये जो लहजा है ना, ये एक एक जो यंगस्टर लोगों का एक you know एक टेस्ट होता है, एक कलर होता है, वो that is definitely there.
तो I guess वो
You
तो I guess कहीं ना कहीं मैंने इसमें जो ये वाला मेरा लुक है, इसमें मैंने दिल्ली वाला अंकित दिखाने के ट्राई किया है एंड I hope लोगों को पसंद आया वो। और बाबू रिलीज हो चुकी है and please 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 go and watch it, because जितना प्यार आप लोगों ने अब तक मेरे जितने कामों को दिया है, और अगर आपने आगे भी and please let me introduce, she is my future बायको in the film.
अच्छा, in the film
I, I think we are here for the film.
dialogue which has gone between you people as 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 a you know as as a couple in the movie. तो एक एक कुछ रिवाइव हो जाए यहाँ पे।
Want to add it to it, मतलब आप जो बोल रहे थे ना की अ, सुप्रिया के बारे में बोल रहे थे, माझ्या कॅरेक्टरचं नाव सुप्रिया आहे. बाबू आणि Supriya are incomplete without each other. बाकी पुढची स्टोरी तर फिल्म बघून कळेल. तर मला ॲज अ कॅरेक्टर खूप डिफिकल्ट जात होतं याला नाही म्हणायला.
हाँ,
बाबूला थ्री सिक्स पॅक ॲब्स आहेत, कोणती मुलगी नाही म्हणते? सो ते conviction as an artist put करायला मला थोडं डिफिकल्ट गेलं ऑनेस्टली.
Can I correct eight or six है?
मैं सिक्स तक ही देखा मैंने बस.
क्या बात है यार, तालियां हो जाए कौन जनता। अच्छा, आप उसके बाद आपका मुझे बहुत अच्छा लगा, मतलब आपने भी
दोघांचं असं त्याच्यात Ankit is trying to convince her की भाई अभी बस होता है ना, मैं घर पे बताती हूँ. अभी ये लड़की, मेरे को फिल्म देखते हुए फील हो रहा है, अरे कशी मुलगी आहे ही. तो म्हणतो की मी आपण घरी सांगूया की आपलं प्रेम आहे. सुप्रिया उसको ये बोलती है, तू घरी ये आणि माझ्या बाबांना असं नको सांगूस की आपलं प्रेम आहे, वावरात सांग.
दुश्मनी खल्लास, आपल्याशी दुश्मनी खल्लास। कैसा था? अच्छा था, अच्छा था, अच्छा था तो ताली मारो यार, है ना? क्या बात है, क्या बात है। सर कुछ और है, मतलब जो मजा आ रहा है मेरे को तो मतलब। अच्छा एक अच्छा बुरा नहीं मानना, मैं बहुत ज्यादा you know जब कोई स्टार कास्ट स्टेज पे रहता है, whenever I see like you see any star cast, definitely उनकी मूवी होती है। Indian cinema sir, Marathi film industry तो जरूर हम बोलते हैं, मैं हर मूवी भले वो you know we done many South Indian movies also, but I will never एक बहुत क्रेजी सॉन्ग होता है, you know love song होता है और एक हुक स्टेप होता है, कुछ ना कुछ तो you know madness होता ही है। सो डेफिनेटली यहाँ पे भी हमने कुछ तो गाना सुना है और हम सब you know ये बड़े ही क्रेजी डांसर है, इनके पीछे एक श्वेता नाम की लड़की है जो छुप रही है। आ जाओ, आ जाओ, आ जाओ।
तर मंडळी, आपण पाहिलं असेल माझ्या मागच्या बाजूला अ, बाबू चित्रपटाचं प्रमोशनसाठी आलेला अंकित Mohan हा ॲक्टर आहे इकडे आणि तुम्ही त्याचं प्रमोशन बघा आणि त्याचा मूवी आपल्या मराठी चित्रपटामध्ये येत आहे.
बाबू बड़ा ही जब ये मूवी आई थी, I am really sorry, मतलब मेरे कुछ तो हुआ था, मतलब बाबू मतलब सा you know how we address Babu as
Marathi चित्रपट आहे हा आणि तुम्ही सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन त्याचा मूवी नक्की बघा.
being being like you know non-Marathi, I was I was little confused, but when I went through the story, मतलब इतना बड़ा हिस्ट्री है स्टोरी।
चला तर या व्हिडिओला इथेच थांबवतो आणि पुढच्या ब्लॉग्समध्ये आपण नक्कीच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.